shree swami samrth. तर ऐका श्री स्वामी चरित्र सारामृत कथासार फलश्रुती adhyay 1la mangalacharn. Shri गणेशाय नम. अक्कलकोट निवासी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरित्रातील दिव्य आणि अद्भुत लीलांचे वर्णन असलेल्या श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाच्या आरंभी श्री गणपती, श्री सरस्वती, श्री गुरु, श्री कुलदैवत, जगद्गुरु भगवान श्रीकृष्ण, पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज या सर्वांचे स्मरण करून मनपूर्वक नमस्कार करतो आणि हा ग्रंथ आपल्या कृपेने पूर्ण व्हावा असा आशीर्वाद मागतो. कलेचा प्रताप वाढला. लोक धर्मभ्रष्ट होऊन पापाचरण करू लागले. धर्मबंधने शिथिल झाली. धर्मानुष्ठाने होम हवने कमी होऊ लागली. नास्तिक वेदवचने मानिनासे झाले. अधर्मियांना भय उरले नाही. यामुळे कला विद्यांचा अस्त होऊ लागला. ऐहिक भोग वासना बळावल्या. त्यामुळे परमार्थ सुटला. आर्यपुत्र वैभवहीन होऊन दुःख भोगू लागले आणि हे सर्व सहन होऊन सहन न झाल्यामुळे भूमी हाय हाय करीत संतापाने सुस्कारे टाकू लागली. कलियुगाच्या अशा या कठीण व खडतर कालखंडात लोक अतिशय भ्रष्ट झाले. स्वधर्माला विसरले. नास्तिक मतवादी उन्मत्तपणे आर्यधर्माबद्दल उघड उघड बोलू लागले. तेव्हा महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात श्री क्षेत्र अक्कलकोटा श्री गुरु दत्तात्रय स्वामी रूपात अवतरले. ते कोण, कोठले, त्यांचे कुळ, गोत्र, वर्ण काय याबद्दल आजपर्यंत कोणाला काहीही माहिती नाही. श्री स्वामी समर्थ या नावाने प्रसिद्ध पावलेल्या या महासिद्धाने अनेक लीला चमत्कार दाखवून आपल्या असंख्य भक्तांचे गोड कौतुक पुरविले. अनेकांना सन्मार्गावर आणले, अनेकांचे कल्याण केले, अनेकांना सुखी केले व अनेकांचा उद्धार केला. त्यांचे महात्म्य सर्वश्रुत आहे. त्यांचा लोकोत्तर चरित्र महिमा मुखाने गावा अशी माझ्या मनात इच्छा निर्माण झाली आहे. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज, अनादी अनंत अशा तुमचे चरित्रही अगाध आहे. ते महान चरित्र मी अज्ञानी अल्पमती बालक असे वर्णन करू इच्छिते. म्हणून तुमचे हे पवित्र कार्य तुम्हीच पूर्ण करून घ्या असे मी तुम्हाला विनंती करते. तेव्हा प्रसन्नचित श्री स्वामींनी हा ग्रंथ आपला आशीर्वाद दिला जाईल असा लिहिला. श्रोतेजन हो, श्री स्वामींचे चरित्र अमृतासारखे गोड व श्रद्धा भक्ती रंग वृंदिगत करणारे आहे. त्यांच्या चरित्रस्वरूपी महासागरातून काही अनमोल मोती मी या भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यांच्या प्रेमाने स्वीकार करा. यातील स्वामीलीला आपल्याला तृप्त करतील आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील, म्हणून ते एकाग्रतेने ऐका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, म्हणजे तुमची दररोजची स्वामी सेवा इथेच घडणार आहे आणि तुम्हाला इच्छित फलप्राप्ती होणार आहे.